नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला असं वाटत असतं की यार मला खूप भारी बोलता येत नाही, मला खूप चांगल्या गोष्टी मांडता येत नाही आणि त्याचा एक इन्फेरियर कॉम्प्लेक्स आपल्यामध्ये असतो. तर ज्या लोकांमध्ये हा इन्फेरियर कॉम्प्लेक्स आहे ना, त्यांच्यासाठी एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. एक एक छोटंसं शहर असतं आणि त्या शहरामध्ये एक एक छोटं कॉलेज असतं. त्या कॉलेजमध्ये साधारणतः वेगवेगळ्या ग्रामीण भागातून आलेली काही मुलं शिकत असतात, पण त्यातला एक मुलगा हा मुंबईवरून आलेला असतो. आणि मग त्यांचं कॉलेज चालू असतं आणि त्या मुंबईच्या मुलाला एकदा कळतं की पुण्याला एका मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये ज्याचे डिरेक्टर डॉक्टर विजय भटकर आहेत, म्हणजे ज्यांनी देशाचा पहिला सुपर कम्प्युटर बनवला, इतका ग्रेट सायंटिस्ट ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आहे, त्या इन्स्टिट्यूटमध्ये एक रिसर्च प्रेझेंटेशनची कॉम्पिटिशन आहे. आणि ते त्या मुंबईच्या मुलाला कळाल्यानंतर तो आपल्या मित्रांना सांगतो की यार आपण असं असं करायला पाहिजे. आणि मग साधारणतः पुणे म्हटलं की हे खेड्यापाड्यातून आलेले मग किंवा साधारण कुटुंबातले हे म्हणता नको नको ते काय आपल्याला जमणार नाही. पण तो त्या सगळ्यांना खूप हवा देतो, तो म्हणतो नाही आपल्याला करायचंय. आणि मग शेवटी हे डेअरिंग करून आपल्या कॉलेजच्या एच ओ डीकडे जातात, त्यांना म्हणतात आम्हाला असा असा भाग घ्यायचा आहे. आणि कॉलेजचे एच ओ डी अत्यंत चांगले असतात, कोऑपरेटिव्ह असतात. त्या म्हणतात की ठीक आहे तुम्ही जा आणि हे सगळं प्रोजेक्ट करण्यासाठी जाण्या येण्यासाठी जो खर्च लागेल तो कॉलेज देईल. अर्थात मेन क्रायसिस हा पैशांचा होता आणि दुसरा क्रायसिस हा प्रेझेंटेशनचा होता. मग पैशांचा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो आणि अर्थात मुंबईचा मुलगा सगळ्यांना मोटिवेट करत असतो, त्याचं नाव अभिजित असतं. अभिजित सगळ्यांना मोटिवेट करत असतो आणि तो सगळ्यांना म्हणतो की आपण काहीतरी भारी करू. मग तीन ग्रुप बनतात, तीन तीनच्या दोन टीम आणि अभिजित आणि त्याचा एक मित्र, अशा टीम बनतात. आणि टीम बनल्यानंतर ते आपापल्या प्रोजेक्टवरती प्रचंड मेहनत घेतात, साधारणतः महिनाभर खूप काम करतात वगैरे. आणि हे लोक पुण्याला त्या I square I T नावाच्या इन्स्टिट्यूटमध्ये, ज्याचे विजय भटकर हे डिरेक्टर आहे, त्या कॉलेजला पोचतात. अर्थात त्यांच्यासोबत एक सर असतात. पोहोचल्यानंतर ते जेव्हा ते खरं तर हे लोक पुण्यामध्ये जाणारे यातले अर्धे जण असे होते की ज्यांनी आयुष्यात पुणे कधी पाहिलेलंच नव्हतं. आणि पुण्यामध्ये जातात आणि त्या कॉलेजमध्ये जेव्हा एंट्री करतात तेव्हा त्यांना असं वाटतं की यार आपण काही म्हणजे स्वप्नात तर नाही आहे ना, इतकं भारी कॉलेज, एवढ्या भारी बिल्डिंग, मस्त कॅफेटेरिया, त्यांचे हॉस्टेल रूम, या सगळ्या गोष्टी यांनी आयुष्यात पहिल्यांदा बघितलेल्या असतात, ज्या कधीच यांनी अनुभवलेल्या नाही आहेत. आणि मग ते तिथं जातात आणि ते वातावरण बघतात, सगळेजण फार भारी बोलतायत, इंग्लिशमध्ये बोलतायत आणि जे लोक तिथं आलेले आहेत कॉम्पिटिटर्स पूर्ण भारतातून, ते काहीतरी खतरनाक यांना वाटतात आणि या सगळ्यांचं अवसान गळून जातं.
आणि हे आपल्या सरांना पटवायला लागतात की सर यार अपन यहाँ से भागेंगे क्योंकि अपना तो कुछ होने वाला है नहीं इन लोगों में. पण सर म्हणतात की नाही यार, आपल्याला लढावं तर लागेलच, आपण असं नाही पळू शकत कारण कॉलेजने आपल्याला पैसे दिलेले. अर्थात हे रात्री बारा एक वाजतो तरी सुद्धा यांच्या डोक्यात एकच गोष्ट असते की या सगळ्या गोष्टीतून इज्जत वाचवून पळायचं कसं. परंतु शेवटी ठरतं की चला यार, आता पळून तर नाही जाऊ शकत, मग आपण लढू. आणि रात्रभर हे लोक झोपत नाही, प्रचंड तयारी करतात, प्रिपरेशन करतात आणि हे लोक प्रेझेंटेशनला जातात. प्रेझेंटेशन होतं, सगळं व्यवस्थित होतं आणि त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचा निकाल असतो, म्हणजे प्राइस डिस्ट्रीब्युशन वगैरे. आणि हे लोकांना अर्थात माहिती असतं की आपल्याला यातलं काहीच मिळणार नाही आहे. आणि मग हे मागच्या खुर्च्यांवरती निवांत जाऊन बसतात. निवांत जाऊन बसल्यानंतर प्राइस डिस्ट्रीब्युशनची सुरुवात होते आणि चौथं पारितोषिक, आपण त्याला उत्तेजनार्थ जे म्हणतो रनरअप, ते घोषित होतं आणि ते या छोट्याशा कॉलेजमधल्या एका टीमला प्राईज मिळतं. अर्थातच बाकीच्या दोन टीमलाही प्रचंड आनंद होतो आणि थोडंसं दुःखही होतं. म्हणजे माणूस आहे आपण, आपल्यासोबत आलेल्याला बक्षीस मिळालं, अर्थात म्हणजे आपण असलो तर आपल्याला असंच वाटेल ना यार याला काय येत होतं, याला प्राईज भेटलं ना आपल्याला नाही भेटत आहे. आणि त्या टीमला प्राईज मिळतं, सगळे आनंदी होतात, थोडेसे मनामध्ये दुःखी पण होतात की यांना मिळालंय आपल्याला मिळालेलं नाही. त्यानंतर तिसरं पारितोषिक सुद्धा याच कॉलेजच्या टीमला मिळतं. आता तर अजून आनंद होतो, परंतु अभिजित आणि त्याचा मित्र यांना मात्र दुःख होतं की यार या दोघांनाही प्राईज मिळालं आणि हे सगळं तर अभिजितने केलेलं असतं, पण अभिजितच्या टीमला काहीच नाही मिळालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं प्राईज हे कुठल्या तरी वेगळ्या कॉलेजला जातं. त्यानंतर पहिलं पारितोषिक घोषित करण्यात येतं आणि ते पारितोषिक मिळतं अभिजित आणि त्याच्या मित्राला, गोल्ड मेडल विजय भटकर यांच्या हातून. आणि जेव्हा ते जातात तिथे समोर तेव्हा विजय भटकर सुद्धा त्यांना म्हणतात, यार आप क्या खाके आए हो, ये कॉलेज है कहाँ पे. आणि अशा पद्धतीने हे लोक जिंकतात ज्यांना आदल्या दिवशी रात्री एक पर्यंत आपली इज्जत काढल्या जाणार आहे हे वाटत असतं, त्या लोकांनी चार पैकी तीन पारितोषिक जिंकलेले असतात. अर्थात टीमही तीनच गेलेल्या होत्या. आणि त्या दिवशी यांना कळतं की आपले कपडे महत्वाचे नाहीये, आपली भाषा महत्वाची नाहीये, आपलं प्रेझेंटेशन महत्वाचं नाहीये, तर आपलं ज्ञान महत्वाचं आहे आणि त्याचा रिस्पेक्ट केला जातो. अर्थात ही पूर्ण गोष्ट अत्यंत खरी आहे, कारण अभिजितचा जो मित्र आहे तो मी स्वतः आहे, डॉक्टर महेश देशमुख. ते छोटंसं कॉलेज जे आहे ते कॉलेज आहे छत्रपती संभाजीनगरमधलं शिवछत्रपती कॉलेज. आणि दोन हजार नऊला ही कॉम्पिटिशन झालेली होती आणि त्यावेळेस हे झालेलं होतं. अत्यंत खरी स्टोरी. आणि या गोष्टीतून आपल्याला एकच गोष्ट कळते, ती म्हणजे तुमचं ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या आजूबाजूला बरेच पोपटपंची करणारे, दिखावा करणारे, हाय फंडू लोक तुम्हाला दिसतील, परंतु अर्थात ते खूप भारी आहेत असा त्याचा अर्थ नसतो. खरं तर बरेच लोक वेगवेगळ्या गोष्टी करतात, त्या गोष्टी ते त्यांचं ज्ञान जे अपूर्ण आहे ते लपवण्यासाठी करतात. एखादा व्यक्ती खूप भारी बोलतो याचा अर्थ त्याचं नॉलेज खूप भारी आहे असं नाही आहे, कदाचित त्याची भाषा चांगली असेल. आणि भाषा ही दौलताबादच्या किल्ल्यावरती गेल्यावर किंवा एखाद्या दुसऱ्या कुठल्या किल्ल्यावरती गेल्यावर तिथले जे गाईड असतात, जे फार कमी शिकलेले, त्यांची सुद्धा भाषा भारी असते. परंतु याचा अर्थ असा नसतो की ते खूपच भारी आहे. तर ज्ञान प्रचंड महत्त्वाचं असतं मित्रांनो. या ज्ञानाच्या पाठीमागं पळा. तुमचे कपडे, तुमची भाषा, तुमचं प्रेझेंटेशन हे एका सर्टेन स्टेज नंतर महत्त्वाचं नसतं. ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.